तर हाय नमस्कार, आम्ही चाललोय आता हॉटेलवर. तर हॉटेलला जायला खूप उशीर झाला आणि आज मुलांच्या शाळेत गेले होते आणि कसं दहा बारा दिवस झाले शाळेत शाळा सुरू झाल्या आणि घेतलेच नाही.
रातच्या अंधारात काढले.
कोणते सर आहेत कोणते आहेत काय म्हणलं माहिती असावी आणि पालक लोक गेलं तर जरा थोडंफार लक्ष देतात, त्यामुळे जाऊन आले. आणि हे आपल्या साहेबांना तर काही हॉटेलशिवाय जमत नाही, कधी मुलांची गाठ घ्यायची आहे का नाही? हा खरं आहे का?
खरंय.
त्यामुळे जाऊन आले, म्हणलं जाऊन आज जबाबदाऱ्या पडल्यात आता अंगावर, काय करता, त्या पार करावं लागतं पोरांच्या, बघावं लागतं.
पाच वर्ष, पाच वर्ष झोपायचं नाही,
हा पाच वर्ष. हा अजून
आराम करायचा नाही, नुसतं पाच वर्ष बिझनेसवर धंद्यावर लक्ष द्यायचं आणि नंतर डायरेक्ट दहा वर्ष बसून खायचं, नंतर मरून जायचं.
हम्म अजून काय करता? हम्म. असं का आता काय करता? नाही तर मी पहिलं कधी शाळेत जात नव्हते, फी भरत नव्हते, मुलांचे युनिफॉर्म घे, वह्या घे, पुस्तकं घे, तरी वह्या ह्यांनीच आणल्या पुण्यातून, मी नाही आणल्या. पण हे कधी जबाबदारी नव्हती पडली अंगावर आपल्या, पडली आता. आणि जाऊ द्या, बाहेर गेल्याशिवाय शिक शिकून पण निघत नाही माणूस की बाहेरचं वातावरण कसं आहे का आहे ते बरंच शिकतं माणूस. ह्या वर्षात सहा महिन्यात आम्ही खूप शिकलो, म्हणजे माहित नव्हतं बिझनेस करायच्या टायमाला आम्ही एवढं टेन्शन आलं, कुरिअर कसं पॅकिंग करायची, ती बॉक्स कुठं भेटतो, पुन्हा कुरिअर कुठे आहे हे शोध शोधा म्हणले तुम्ही जाऊन जा उरुळीत बघा काय करा. त्यांनी आम्हाला कसलीच मदत केली नव्हती. आम्ही विचारलं तर म्हणायचे तुम्ही बाहेर जा, तुम्ही चौकशी करा.
काय काय मोठे मोठे युट्यूबर होते, त्यांनी मदत करायला पाहिजे होती पाहुण्या रावळ्यांपैकी, पण त्यांनी पण नाही केली कोणी मदत.
तर असं करा,
तिने स्वतःच्या जीवावरती तिचं बिझनेस केलेला आहे.
असं चालू झालं आणि चांगला पण पार पडला. आणि दिवाळीचा पण बिझनेस आम्ही चालू करायची तयारी चालू आहे आमची. तर मटेरियल भरपूर ठेवायचा. आणि आता उन्हाळा सामानाचा पण एवढे अजून पण ऑर्डर येते मला. आता जस्ट दहा पंधरा मिनिटात फोन आलता, पुण्याच्या ताई आहेत त्या, टिळेकरवाडीत आहेत त्या दिलेल्या. बाबासाहेब ओळखता का तुम्ही टिळेकर?
हो, पाहुणेच आहेत ते.
त्यांच्या मुलीचा फोन आलता, बड्डे आहे त्यांच्या भाच्याचा.
ते टिळेकर कंपनी सगळी पाहुणे आमचे.
हम्म तर ते म्हणले ताई मला कुरडई पाहिजे, कुरडई आहे का? तर आपल्याकडे कुरडई अजून बी माझ्याकडे दहा पंधरा किलो स्टॉक बनवून ठेवलेला आहे, कारण कुरडई खराब होत नाही आणि दिवाळीत लग्न असतात, लग्न सरायला कुरडई लागती, कुरडई आपली मेन मेनू आहे, त्यामुळे आम्ही कुरडई जास्त बनवून ठेवलेली आहे. तर बाकीचं पण थोडं थोडं आहे ते संपून जाईल. तर आज त्याचा फोन आलता की कुरडई पाहिजे, तर कुरडई आहे आपल्याकडे. आणि दिवाळीचं पण सगळं सामान भेटेल तुम्हाला, करंजा, लाडू, शंकरपाळी ही सगळं असं. तर आता नाहीये काम म्हणून हॉटेलवर ह्यांना जाते, ह्यांचं मटेरियल वगैरे काय घेऊन, आहे का नाही?
हम्म तरी तुम्ही सर्वांनी एक काम करा, माझी विनंती आहे, एखाद्या मा- आपल्या माणसाला सपोर्ट कसा करायचा, तर त्याचं हॉटेल असेल तर त्याच्या हॉटेलवरती जावं.
हा तर आज चालले गाडीत बसून.
म्हणजे माझं हॉटेल आहे, तर माझी विनंती असणार आहे तुम्हाला की तुम्ही आमच्या हॉटेलवरती यावं, पाहुणचार घ्यावा. मी एक आपलं आपुलकीचं नातं, जिव्हाळ्याचं नातं तयार होत असतं. बिझनेसमध्ये आपण एकमेकाला सहाय्य सहकार्य केलं पाहिजे.
अशा रीतीने आपली माणसं मोठी होत असतात, मोठी करायची असतात, आपलं आपणच जोपासायचं असते. बघा, असंच तुम्ही आतापर्यंत सपोर्ट केलेला आहे, इथून पुढं पण तुम्ही असाच सपोर्ट करा. म्हणजे त्यांनी काय होईल, तुमचं आमचं जिव्हाळ्याचं ऋणानुबंध अजून वाढले जातील, घट्टपणा त्याच्यामध्ये निर्माण होईल. असू द्या, बाकी काय बोलण्यात जास्त वेळ वायाला घालवत नाही, कारण चॅनल यांचा आहे.
<laughs>
त्याच्यामुळे लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्रायबर करा.
काल एक जणांनी विचारलं, अण्णा तुमचे कोण आहेत? तर अण्णा माझे सासरे आहेत. तर ह्यांना मदत करण्यासाठी म्हणजे तिथं थांबण्यासाठी की आपला माणूस म्हणजे बाहेर वगैरे गेले आले त्यासाठी अण्णाला तिथं बोलवून घेतले, कारण शेतातली बी कामं काही नाहीत आता. तर शनिवारी उद्या जाणार आहेत ते, त्यांचं काम करून इकडं आपलं लक्ष दिलं. आणि एक दिवस कसा दादू होता आपला, आता दादूची शाळा चालू झाली त्यामुळे मग लक्ष द्यायला कोण नाही ना, त्यासाठी मग अण्णाला बोलवून घेतले.
मला अजून पण मला कामगारांची अजून पण गरज आहे.
हा,
एक लेडीज एक लेडीज कामगार मला भांडी आणि भाकरीसाठी पाहिजे हॉटेलवरती. एक मुलगा किंवा वयस्कर माणूस जरी असेल तरी काउंटरसाठी पाहिजे. कारण काय होतं, हॉटेल चालतं चोवीस तास आणि त्या चोवीस तासातल्या क- मी कंटिन्यू त्या चोवीस तासामध्ये मी तिथंच असल्यामुळं मला कुठं जायला वेळ मिळत नाही. म्हणजे कुठं म्हणजे मला काय बोंबलत फिरायला लागत नाही, परंतु हॉटेलची काही कामं असतात किंवा हॉटेलमध्ये आपल्या लोक येण्यासाठी ज्याचे वाढदिवस आहेत त्यांच्यापाशी जाणं, त्यांच्याशी बोलणं, आपल्याकडे कशी पार्टी आहे ह्याच्यावरती मला भर देता येत नाही. त्याच्यामुळं थोडंसं आता लक्झऱ्या वगैरे थांबतायत किंवा ट्रक ज्या आहेत त्या ट्रक संध्याकाळच्या सत्तर ऐंशी थांबतायत. थोडंसं फॅमिली अजून वाढली पाहिजे. रोज फॅमिली तर आहेच आता, परंतु अजून वाढली पाहिजे. बिझनेस करत असताना सगळं बघावं लागतं. मला महिन्याला दोन लाख रुपये पहिलं लोकांना द्यायच्यात. लोकांना म्हणजे त्याच्यात सगळे आचारी, कामगार वगैरे या सगळ्यांना दोन लाख देऊन मग माझं प्रॉफिट.
मग आम्हाला काय शिल्लक काय राहील ते, कारण कामगार भरपूर आहेत, आचार्य त्यांना पगारी जातात जास्त असं. तर चला, लय पण तुमचा वेळ टाइमपास करून घेत नाही. तर व्हिडिओ बघत जा, असंच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर चला बाय.